नमस्कार, मी यशवंत. Poem कट्टाचे भावी कवी या उपक्रमाची माहिती सांगणारा हा दुसरा व्हिडिओ आहे. जर का तुम्ही पहिला व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो आहे, त्यावरून तो व्हिडिओ बघून घ्या आणि मग तुम्हाला पुढे ह्याचा संदर्भ चांगला समजेल यासाठी. तर हा व्हिडिओ कशासाठी आहे? भावी कवी या संकल्पनेला तुम्ही मित्रांपर्यंत का सांगावं, मित्रांना का सांगावं, जास्तीत जास्त कवी मित्रांना याच्यात सामील करून का घ्यावं याची माहिती सांगतोय मी याच्यामध्ये. सो हा दुसरा व्हिडिओ आहे, मी जस्ट आता सांगितलं. हा व्हिडिओ पाहताय सध्या तुम्ही, याची दोन कारणं असतील. एकतर हा व्हिडिओ ॲक्च्युअलमध्ये आता तुम्हाला एखाद्या मित्राने पाठवला किंवा मैत्रिणीने पाठवला आणि तुम्ही पाहताय, किंवा तुम्ही Poem कट्टाशी टीममध्ये, Poem katta टीमसोबत डिरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये आहात, संपर्कात आहात. आज ना 15 तारीख आहे आणि पहिला व्हिडिओ होता तो मी 2 आठवडा आधी केलेला, तेव्हा आपले 8,500, 9,000, 10,000 सबस्क्रायबर होते. आत्ता त्याच्यात अजून 10,000ची भर पडली आहे 15 दिवसामध्ये. म्हणजे तुम्हाला समजत असेल की किती जोरात वाढतो आहे हा प्लॅटफॉर्म आणि या प्लॅटफॉर्मसोबत जोडलं गेल्याचा प्रत्येक कवीला किती मस्त उपयोग होणार आहे, फायदा होणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही म्हटलं मित्रांना पण सांगा तुमच्या. ओके, तुमच्या रेफरन्सने यात सामील होणाऱ्या मंडळींची नोंदणी करताना त्यांना ना, म्हणजे खाली भावी कवी या कन्सेप्टमध्ये कोणाला भाग घ्यायचा असेल त्याने एक फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म भरत असताना एक रकाना असा आहे ज्याच्यामध्ये कोणाकडून तुम्हाला ही माहिती मिळाली ते सांगायचं आहे. डिरेक्ट Poem कट्टाकडून मिळाली असेल तर Poem katta लिहायचा आहे आणि कुठल्या मित्राच्या रेफरन्सने मिळालं असेल, मित्राच्या मैत्रिणीच्या, तर त्याचा ईमेल ID लिहायचा आहे तुम्हाला. हे का जास्त लोकांना ही संकल्पना पोहोचवण्याचा तुम्हाला काय फायदा असेल? ज्यांची रेफरन्समध्ये ईमेल ID दिसतील त्यांना त्यांना 2 महिन्यासाठी आपण याच्या आधी आहे ना, काही महिन्याआधी Poem कट्टाने कविता लिखाण, गझल लिखाण, सादरीकरण किंवा प्रकाशन या रिलेटेड कार्यशाळा केलेली. 3-4 दिवसाची होती ती, झूमवरती चाललेली. त्या कार्यशाळेची तुम्हाला 2 महिन्यासाठी रेकॉर्डिंग मिळणार आहे. ॲक्च्युली 2 दिवसात पण तुम्ही तो बघून काढू शकता, पण 2 महिन्यासाठी म्हणजे निवांत तुम्ही विकेंड वगैरे बघून सगळं व्यवस्थित शिकाल त्यासाठी असेल हे. सो हे यांच्यासाठी असणार आहेत जे अजून इतर कवींना या संकल्पनेबद्दल माहिती पोहोचवणार आहेत त्यांच्यासाठी. तर सगळ्यात पहिलं तर खाली जी लिंक आहे त्याच्यावरून फॉर्म भरा. जर का आत्तापर्यंत तुम्ही फॉर्म भरला नसेल तर भावी कवी या संकल्पनेमध्ये ॲड होण्यासाठी. आणि जसं मी म्हटलं, जर का याच्या आधीचाच व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज तो बघून घ्या आधी. आता या सिरीजमध्ये टोटल 3-4 व्हिडिओ असतील. याच्यामध्ये मी पूर्ण भावी कवी ही संकल्पना काय आहे, Poem कट्टाचं त्यामागे काय पवित्र आहे ते सगळं सांगेन video by video, small small बाईट्समध्ये. Next व्हिडिओमध्ये मी सांगेन की या उपक्रमाचे नियम काय आहेत. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.